आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी सदैव तत्पर राहणार, आमदार मेघना बोर्डीकर. जिंतूर येथे आदिवासी समाज मेळावा संपन्न. जिंतूर तालुक्यातील आदिवासी समाजाची प्रगती व्हावी यासाठी मी जबाबदारीने लक्ष देत असून पुढील 6 महिन्यात जिंतूर तालुक्यात आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे उपकार्यालय निर्माण करून जिल्ह्याच्या ठिकाणी 1,500 विद्यार्थ्यांचे वसतिगृह आणि जिंतूर येथे बिरसा मुंडा सभागृहाची निर्मिती करून आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी सदैव तत्पर राहणार असल्याचं प्रतिपादन आमदार मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. दिनांक 29 डिसेंबर रोजी जिंतूर येथे आयोजित क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त माऊली मंगल कार्यालयात आज दुपारी 12 वाजता आदिवासी समाज मेळावा संपन्न झाला. यावेळी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाला जिंतूर तालुक्यातील हजारो आदिवासी समाज बांधव भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे विशेष अतिथी नामदार विजयकुमार गावित हे उपस्थित राहू न शकल्यामुळे त्यांनी व्हिडिओ स्क्रीनद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक दशरथ मडावी यांनी आपल्या भाषणात आदिवासी समाजाच्या व्यथा मांडून भगवान बिरसा मुंडा यांच्या देश स्वातंत्र्य लढ्यातील योगदान सांगून सद्यस्थितीवर भाष्य केले. मडावी यांनी जाणीव करून दिलेल्या गोष्टीवर आगामी काळात लोकप्रतिनिधी या नात्याने समाजाला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करून जिंतूर तालुक्यात घरकुलासाठी वाढीव सहाय्यता निधी प्राप्त करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. याशिवाय न्यूक्लिअर बजेट योजना आडगाव येथील महिलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर गाई, म्हशी, शेळी, मेंढी पालन योजना येत्या 15 दिवसात लागू करण्यात येईल असेही त्यांनी सांगितलं. भाजपाच्या माध्यमातून आदिवासी समाजाला प्रगतीपथावर नेऊ माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी तालुक्यात सर्व समाजाच्या महापुरुषांचे पुतळे उभारून दिल्याची आठवणही त्यांनी यावेळी करून दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर देवराव कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते भानुदास वाळके, एकनाथ वाळके, तालुक्यातील भाजपा पुरस्कृत सन्माननीय सरपंच संतोष गायकवाड, गजानन गायकवाड, नारायण कोकाटे मांडवा, मुंजाभाऊ लाखाडे जोगवाडा, माधव कोकाटे, संतोष घोगरे करंजी, शिवाजी साबळे मालेगाव आदींनी परिश्रम घेतले. चौकट मंजूर रस्त्याचे लवकरच भूमिपूजन करू. आदिवासी बहुल गावात मतांची टक्केवारी कमी असल्याने याआधी गावाच्या रस्ता प्रश्नांवर दुर्लक्ष केले गेले होते. मात्र नुकत्याच पार पडलेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात दुर्गम भागातील गावांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी प्राप्त करून दिला असून लवकरच भूमिपूजन करून कामाला सुरुवात होईल असे आमदार मेघना बोर्डीकर यांनी सांगितले.
आदरणीय मेघनादीदी ठाकूर बोर्डीकर.
क्रांतीसूर्य जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आपल्या जिंतूर शहरामध्ये क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना, त्यांचं स्वागत भव्य अशा मिरवणुकीने झालं आणि आज या ठिकाणी मराठवाडा स्तरीय आदिवासी मेळावा जो संपन्न होत आहे, त्या मेळाव्याची सुरुवात करण्याच्या पूर्वी मी एक घोषणा देते आणि मला खात्री आहे की आपण सर्वजण ती घोषणा ऐकल्यानंतर मलाही दाद द्याल. है भारत देश के मूल निवासी है, वनवासी नहीं हम आदिवासी है, भारत देश के मूल निवासी है. समजली घोषणा? वनवासी नहीं हम आदिवासी है, भारत देश के मूल निवासी है. की ह्या भारत देशाचे आम्ही मूल निवासी. parbhani जिल्ह्यातील जालना इथून आलेल्या सर्व समाज बांधवांचं मी माझ्या जिंतूर शहरामध्ये स्वागत करते. आज.